मैत्रिणींनो, अशा प्रकारे माझा व्हेजी बाउल तयार झाला. खूप छान. तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करा. नमस्कार मैत्रिणींनो, Rashmicha tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. कशा आहात? आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो. आज मी तुम्हाला healthy रेसिपी दाखवणार आहे. हा प्रसिद्ध मेक्सिकन पदार्थ आहे. ओळखा पाहू त्याचं काय नाव आहे. अर्थातच व्हेजी बाउल. मेक्सिकन म्हणलं की व्हेजी बाउल आलंच. चला आपण आता किचनमध्ये जाऊया. व्हेज बाउल करण्यासाठी आता लागणारे साहित्य आपण पाहूया. तांदूळ, घेवडा. हा घेवडा काळाच घेतात, पण मी हैदराबादला असल्यामुळं मला काही मिळाला नाही म्हणून मी हा घेतला. ढोबळी मिरची, चिरलेला कांदा, मक्याचे दाणे, ॲव्होकॅडो, कोथिंबीर, हिरवी मिरची, गाजर, दही, लेटूस. व्हेजी बाउल करण्यासाठी मुख्य घटक म्हणजे भात. आता तो आपण कुकरला लावून घेऊया. आता तांदूळ भात करताना मी नेहमी 1 चमचा तूप टाकतच असते. पोटालाही चांगलं असतं आणि भातही खूप सुंदर होतो. तुम्ही एकदा करून बघा. तांदूळ आधी मी भिजून ठेवले होते. आता आपण गॅस लावूया. आणि भात कुकरमध्ये ठेवूया. व्हेजी बाउलसाठी लागणारा आता दुसरा घटक म्हणजे घेवडा. आणि मैत्रिणींनो, शक्यतो काळाच घेवडा घ्या. आता आपणही ह्याच्या 3 शिट्या करून घेऊ. घेवडाही आपण कुकरला लावला. व्हेजी बाउलमध्ये तिसरा घटक म्हणजे ॲव्होकॅडो. ह्यामध्ये खूप चांगले फॅट असते आणि हे फळ खाल्ल्याने आपल्याला शरीरातील गुड कोलेस्ट्रॉल तयार होते. मेक्सिकन फळ आहे, ह्याचे खूप फायदे आहेत. ह्या फळामध्ये चांगले फॅट आहे आणि हे खाल्ल्याने आपल्या शरीरातील गुड कोलेस्ट्रॉल वाढते. या फळाने वेट लॉस चांगले होते. शुगरच्या लोकांना तर अत्यंत गुणकारी. ब्लड प्रेशरसुद्धा नॉर्मल येते. ह्या पदार्थात मुख्य घटक हाही आहे लेटूस. ह्यामुळं ना फायबर मिळतं, अपचन दूर होतं. आता आपण ॲव्होकॅडोची सालं काढून घेऊया. ती हातानेच निघतात, सुरीची गरज नाही आहे.
मैत्रिणींनो, माझं एक निवेदन आहे. माझे 2 व्हिडिओ एका आठवड्यात पडणार आहे, बुधवारी आणि शनिवारी संध्याकाळी 6 वाजता. ते तुम्ही अगदी पूर्णपणे बघा आणि शेअर करा आणि जे नवीन चॅनलवर आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण त्यामुळं काय होईल, माझा व्हिडिओ पडला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ॲव्होकॅडोमध्ये हे बी निघतं, ते काढून टाकायचं आणि हे पूर्णपणे बारीक करून घ्यायचं. आणि ह्यामध्ये हिरवी मिरची आणि मीठ टाकायचं. आणि एकजीव करून घ्यायचं. हे ॲव्होकॅडो आपण चपातीशी पण खाऊ शकतो. अशी चटणी करायची आणि चपातीशी खायचं, ब्रेडशी खायचं, खूप छान लागतं. आता आपण कांदा परतून घेऊ. कांदा चांगला लाल कुरकुरीत करायचा. कांदा झाल्यावर ही ढोबळी मिरची परतायची. मक्याचे दाणे मी उकडून घेतले. कांदा आता छान लाल झालाय, मी आता काढून घेते. आणि ह्या थोड्या तेलातच ढोबळी मिरची परतायची, ती पण चांगली शिजून घ्यायची. तेल अजिबात जास्त टाकायचं नाही, कारण ही रेसिपी healthy आहे ना. आता ही ढोबळी मिरची टाक. आता आपली ढोबळी मिरची परतून झाली, ती काढू. आणि आता घेवडा परतून घेऊ. त्यामध्ये आता तेल मी अजिबात टाकलं नाही बघा, असंच फोडणी द्यायचं. तर ती healthy आहे रेसिपी. थोडा आपण हिंग टाकू. थोडा हिंग टाकू आणि हा घेवडा टाकून आणि ह्या घेवड्यामध्ये काळा मसाला टाकू आणि थोडे मीठ चवीनुसार. आणि हे परतून घेऊ. मैत्रिणींनो, आता आपण व्हेजी बाउल तयार करून घेऊया. प्रथम भात घेऊ.
त्यानंतर हा घेवडा टाकू, ढोबळी मिरची, कांदा, मक्याचे दाणे, गाजर, ॲव्होकॅडो, दही, लेटूसची पाने. मैत्रिणींनो, अशा प्रकारे माझा व्हेजी बाउल तयार झाला. खूप छान. तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करा. आज माझी सून घरी आहे, तिला सुट्टी आहे, त्यामुळे आता ती आज टेस्ट करून सांगेल तुम्हाला कसा व्हेजी बाउल झाला आहे. सारिका, सांग कसा झाला आहे व्हेजी बाउल.
अरे वा, आज व्हेजी बाउल बनवलाय आत्या, भारी दिसतोय. मस्त, एकदम भारी झालाय आणि एकदम healthy, सगळे healthy इन्ग्रेडियंट्स दिसत आहेत त्याच्यात. मस्त, चवीला पण खूप सुंदर झालाय. तर सगळ्यांनी ही रेसिपी बनवून बघा आणि Rashmicha tadka या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
Bye bye.